नमस्कार, Hunger Cave's Recipes and vlog तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी पावभाजी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. यासाठी सर्वप्रथम मी भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण एक एक करून सर्व भाज्या कापून घेणार आहोत. पावभाजीसाठी मी फ्लॉवर, शिमला मिर्च, गाजर, टोमॅटो, बटाटा या सर्व भाज्या कापून घेतलेल्या आहेत. आता या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकणार आहोत. यामध्ये मी वाटाणाही टाकून घेतलेले आहेत. वरून आता यामध्ये आपण भाज्या शिजण्यासाठी थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे यामध्ये आपण थोडे मीठही टाकून घेऊ. यानंतर कुकरला साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या घेऊन आपण ह्या भाज्या व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपण थंड करून घेणार आहोत. सर्व भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण या सर्व भाज्या चांगल्या प्रकारे बारीक करून घेणार आहोत. भाज्या बारीक करून झालेल्या आहेत. आता पावभाजी करण्यासाठी आपण गॅसवर कढईत 2 ते 3 पळ्या तेल टाकून तेल चांगलं गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरे आणि मोहरी हे फोडणीसाठी टाकलेले आहेत. मोहरी चांगली तडकल्यानंतर यामध्ये कांदा चांगला परतवून घेणार आहोत. आता मी यामध्ये हिरवी मिरची, आले लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. वरून थोडा टमाटोही मी टाकणार आहे. हे सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे एकत्रित करून मी परतवून घेतलेले आहे. यानंतर यामध्ये मी लाल तिखट मसाला, हळद टाकून सर्व मिश्रण एकत्रित करून घेतलेले आहे.
वरून आता मी पावभाजीसाठी तयार केलेली भाजी टाकून परत एकदा सर्व व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. भाजी व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर यामध्ये मी चवीपुरता मीठ, वरून थोडा पावभाजी मसाला, कोथिंबीर आणि बटर टाकून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही यामध्ये खाण्याचा कलरही टाकू शकतात. यानंतर मी आता पाव गरम करण्यासाठी तव्यावर ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपली पावभाजी खाण्यासाठी रेडी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.